कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर तालुक्यात आमदार गोगावले यांच्या माध्यमातून करोडो रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले असून पोलादपूर तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचे प्रतिपादन आमदार भरत गोगावले यांनी केले. यावेळी ठिकठिकाणी आमदार गोगावले यांचा एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने सन्मान करण्यात आलाय. तालुक्यातील मोरगिरी, खडपी, देवपूर, गांजवणे, गोळेगणी, तुटवली, क्षेत्रपाळ, कुडपण, परसुळे, कोतवाल बुद्रुक, खुर्दरेवाडी, पैठण, पांगळोली भागातील कामांचे उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी रजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, संपर्क प्रमुख किशोर जाधव, तालुका प्रमुख निलेश आहिरे, उपतालुका प्रमुख सतीश शिंदे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, दशरथ उत्तेकर, महिला आघाडीच्या सुवर्णा कदम, सुगंधा मोरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
येणाऱ्या दोन महिन्यानंतर <clears throat> जे काही निवडणूक होणार आहे विधानसभेची, त्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा ही सर्व जनता मला भरघोस मताने निवडून देणाऱ्या चौथ्या वेळेला तो हा माहोल दिसतोय.